कुरुंदवाडमध्ये पार्किंगचं व्यवस्थापन कोलमडलं, पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेने लक्ष देण्याची गरज. कुरुंदवाड शहरातील पार्किंग व्यवस्थापनाची सध्याची परिस्थिती अत्यंत वाईट बनली आहे. मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर वाहने पार्क केली जात असून यामुळं वाहतूक कोंडी निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. पार्किंगची सोय व्यवस्था नसल्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागतोय. शहरातील प्रमुख रस्त्यांवर अनधिकृत पार्किंगमुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. अनेक वेळा रस्त्यावर पार्क केलेली वाहनं मार्गदर्शनाचे पालन करत नाहीत, ज्यामुळे इतर वाहनांना मार्ग मिळत नाही. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी बाजारपेठेतील गर्दी जास्त असते. यावेळी वाहतूक जाम होऊन नागरिकांना रोजच्या कामासाठी उशीर होतो. कुरुंदवाड नगरपालिकेने पार्किंगची योग्य व्यवस्था केली पाहिजे. तसेच पोलीस प्रशासनाने देखील अनधिकृत पार्किंगसाठी कडक कारवाई केली पाहिजे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पार्किंगसाठी ठराविक स्थान निश्चित करणं आणि पार्किंग शुल्क लागू करणं आवश्यक आहे. यामुळं वाहतूक सुरळीत होईल आणि स्थानिक नागरिकांना वाहतुकीची सुविधा मिळेल. तसेच नगरपालिकेने आणि पोलीस प्रशासनानं या समस्येवर त्वरित लक्ष देऊन पार्किंगची व्यवस्था सुधारण्याचं काम हाती घ्यावं, अशी मागणी नागरिकातून केली जाते.